निवडणूक झालीच नाही आणि भाजपचा नगराध्यक्ष झाला. घरपट्टी भरली नाही याचा फटका महाविकास आघाडीला बसला. भाजपच्या मंत्र्यानं अखेर स्वतःच्या आईला नगराध्यक्ष करूनच दाखवलं. महाराष्ट्राच्या लक्षवेधी ठरलेल्या दोंडाईचा नगर परिषदेत नेमकं काय घडलं जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा धुरळा सध्या जोरात उडताना दिसत आहे. अनेक ठिकाणी अटीतटीच्या लढती पाहायला मिळत आहेत, पण धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा नगर परिषदेने मात्र महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात एक नवीन विक्रम नोंदवला आहे. इथे प्रत्यक्ष मतदान होण्याआधीच निकाल लागला आहे आणि तोही शंभर टक्के भाजपच्या बाजूने. राज्याचे माजी मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते जयकुमार रावल यांनी आपली राजकीय ताकद पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. दोंडाईचा नगर परिषदेच्या सर्वच्या सर्व सव्वीस जागांवर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. विशेष म्हणजे राज्यातील ही अशी पहिलीच नगर परिषद ठरली आहे जिथे विरोधकांचा पूर्णपणे सफाया झाला असून संपूर्ण सत्ता ही बिनविरोध एकाच पक्षाच्या हाती आली आहे. या विजयाचे शिल्पकार ठरले आहेत ते खुद्द जयकुमार रावल. दोंडाईचा नगर परिषद स्थापन झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होती, त्यामुळे या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र इथे महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले आणि जिथे अर्ज राहिले तिथे तांत्रिक कारणास्तव ते बाद झाले. त्यामुळे नगराध्यक्ष पदासह नगरसेवकांच्या सर्व सव्वीस जागांवर भाजपचा झेंडा फडकला आहे. या विजयात सर्वात महत्त्वाची आणि चर्चेची बाब म्हणजे जयकुमार रावल यांनी नगराध्यक्षपदी आपल्या मातोश्री नयनकुंवर रावल यांची निवड निश्चित केली आहे. नयनकुंवर रावल या आता दोंडाईचा नगराध्यक्ष म्हणून बिनविरोध निवडून आले आहेत. मुलाने आईला मानाचं पद मिळवून दिल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळाच उत्साह पाहायला मिळत आहे. पण या बिनविरोध विजयामागे एक मोठं नाट्य सुद्धा घडलं आहे. महाविकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदासाठी शरयू भावसार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. भाजप आणि महाविकास आघाडी अशी थेट लढत होईल असं चित्र सुरुवातीला दिसत होतं. मात्र भाजपच्या वतीने महाविकास आघाडीच्या उमेदवार शरयू भावसार यांच्या अर्जावर आक्षेप घेण्यात आला. शरयू भावसार यांचे वडील ॲडव्होकेट एकनाथ भावसार यांच्याकडे घरपट्टीची थकबाकी होती. ही थकबाकी वेळेत भरली नाही या कारणावरून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी शरयू भावसार यांचा उमेदवारी अर्ज बाद ठरवला. घरपट्टीच्या मुद्द्यावरून अर्ज बाद झाल्याने महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आणि भाजपचा मार्ग मोकळा झाला. अर्थात भावसार कुटुंबियांनी या निर्णयाविरोधात आता धुळे जिल्हा न्यायालयात धाव घेतली आहे आणि तिथे त्यांनी अपील दाखल केलं आहे. न्यायालयाचा निकाल काय येतो हे नंतर समजेलच, पण सध्या तरी भाजपने विजयाचा गुलाल उधळला आहे. केवळ धुळेच नाही तर राज्याच्या इतर भागातही भाजप नेत्यांनी आपली जादू दाखवली आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर नगरपालिकेत भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांनी आपली ताकद दाखवून दिली आहे. तिथे त्यांच्या पत्नी साधना महाजन यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. तिकडे सोलापूर जिल्ह्यातही वेगळे चित्र नाही. अनगर नगरपंचायतीमध्ये भाजप नेते आणि माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील या सुद्धा बिनविरोध विजयी झाले आहेत. म्हणजेच धुळ्याचे रावल, जळगावचे महाजन आणि सोलापूरचे पाटील या तिन्ही बड्या नेत्यांनी आपल्या घरातील महिलांना बिनविरोध नगराध्यक्ष करून राज्याच्या राजकारणात आपला दबदबा कायम ठेवला आहे. विरोधक जिथे मतांची जुळवाजुळव करण्यात व्यस्त आहेत तिथे भाजपने मात्र थेट बिनविरोध निवडीचे सत्र सुरू करून आघाडी घेतली आहे असंच म्हणावं लागेल. भाजपच्या या बिनविरोध पॅटर्नबद्दल आणि घराणेशाहीच्या मुद्द्यांवर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा आणि ही महत्त्वाची बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर नक्की करा.